रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडणार आहे. रोहितने केला मोठा खुलासा. या टीममध्ये जायची तयारी करत आहे रोहित शर्मा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्माचे नाते खूप जुने आहे. मुंबई इंडियन्सला रोहित शर्माने पाच वेळा विजेतेपद पटकावून दिले आहे. तरीसुद्धा मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला यावर्षी कॅप्टन्सीवरून हाकलून दिले आहे. तर रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडेल का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रोहित शर्मा मुंबई इंडियन्सनी रोहित शर्माला यावर्षी कॅप्टन्सी पदावरून हाकलून हार्दिक पांड्याला नवीन कर्णधारपद केले होते आणि त्याचे फल ते भोगत आहेत. मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलमध्ये यावर्षी दहाव्या स्थानावर पोहोचली आणि रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडणार आहे अशा चर्चा आहेत. तर खरंच रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडेल का? रोहितने केला आहे मोठा खुलासा. तर रोहित शर्माने अभिषेक नायर विरुद्ध त्याचे जे संभाषण झाले होते ते सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहे. तो अभिषेक शर्माला म्हणत आहे, मुंबई इंडियन्स मी बनवले आहे. मुंबई इंडियन्सचे जे पाच कप आहेत ते माझे घर आहे, मी बनवले आहे आणि तेथे काय चालू आहे हे कोणालाच माहीत नाहीत. मुंबई इंडियन्समध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या नाहीत असा तो बोलत होता आणि मी हा शेवटचा I P L खेळत आहे असे सुद्धा तो बोलला होता. तर तो I P L शेवटची खेळत नाही, त्याचे वय अजून नाही, तो इतक्यात रिटायरमेंट घेणार नाही. तर मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा यावर्षी हा शेवटचा खेळेल असा तो बोलत असावा. तर तो अभिषेक नायर कोलकाता नाईट रायडर्सच्या तो हिस्सा आहे त्यांच्या मॅनेजमेंटचा अभिषेक नायर. तर रोहित शर्माने आधीसुद्धा एका मुलाखतीत म्हटले होते, मुंबई इंडियन्स सोडून तुम्ही कोणत्या टीममधून खेळायला तयार आहात? तर रोहित शर्मा बोलला होता, ईडन गार्डन त्याचे फेवरेट ग्राउंड आहे, तर तो कोलकाताकडून खेळण्यासाठी तयार आहे, तर त्याला आवडेल कोलकाताकडून खेळण्यासाठी असे एका मुलाखतीत तो बोलला होता. तर रोहित शर्मा पुढील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळताना आपल्याला दिसेल का? त्या टीममध्ये तो जाईल का? ईडन गार्डनचे ग्राउंड रोहित शर्माचे फेवरेट ग्राउंड आहे, त्याने तेथे I P एलसुद्धा जिंकली आहे आणि त्या ग्राउंडवर त्याचे सर्वच फॉर्मॅटमध्ये शतक आहे. I P एलमध्ये शतक आहे, वन डेमध्ये शतक आहे, टी ट्वेंटीमध्ये शतक आहे. तर ते ग्राउंड त्याला खूप प्रिय आहे, ते ग्राउंड त्याला खूप आवडते. तर तो पुढील वर्षी कोलकाता नाईट रायडर्स खेळेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि रोहित शर्माने मुंबई इंडियन्स सोडावी का? आपल्याला काय वाटते? त्याचा मुंबई इंडियन्सने खूप मोठा अपमान केला आहे. तर आपल्याला काय वाटते मित्रांनो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.